आणि मोहोळ हे शिवसेना कार्यकर्त्यांचं भगवं मोहोळ आहे. आपल्या उमेश पाटील यांनी सांगितलं की या ठिकाणी जो काय दहशतवाद, गुंडागर्दी जी चाललेली आहे, ही आपल्याला मोडून काढायची असेल तर इथं शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि शिवसेना, राष्ट्रवादी या सगळ्यांची मिळून आपल्याला नगरपालिका आणण्याची आवश्यकता आहे, परिवर्तन घडवण्याची आवश्यकता आहे. मला आठवत आहे की मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपल्या आमदारांनी, राजू खरे यांनी मागणी केल्यानंतर पाणी पुरवठा योजनेला आपण पैसे दिले. त्याचबरोबर आपण मोहोळचा विकास आराखडा मंजूर केला. किती पैसे मंजूर केले? 3000 कोटी रुपये त्यावेळेस विकास आराखड्याला मंजुरी दिली आपण. आणि त्यानंतर या रस्त्याला देखील त्यांनी हा रस्ता चांगला पाहिजे त्यासाठी देखील मागणी केलेली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो त्यावेळेस अनेक कल्याणकारी योजना आपण केल्या, अनेक विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, इथं बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणी. लेक लाडकी लखपती योजना, एसटी मध्ये 50% सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत, ज्येष्ठांना एसटी मध्ये सवलत, वयोश्री योजना, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवले. त्याचबरोबर या ठिकाणी प्रधानमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांना योजना केली 6000 रुपयाची, ती आपण पण इथे शेतकरी सन्मान योजना सुरू केली, 6000 रुपये आपण सुरू केले. अनेक योजना आपण सुरू केल्या. लाडकी बहीण योजना, त्यावेळेस विरोधक म्हणाले ही लाडकी बहीण योजना झूट आहे. कोर्टात गेले बंद पाडायला, बंद पाडायला गेले, पण कोर्टाने त्यांना चपराक दिली आणि माझ्या लाडकी बहीण योजना, कारण मुख्यमंत्री मी स्वतः होतो, लाडकी बहीण योजना सुरू झाली. आता लोक म्हणतात लाडकी बहीण योजना बंद करू, पण तुम्हाला मी सांगतो, विरोधक सांगताय, अफवा पसरवताय, परंतु तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत कधी बंद होणार नाही.
कारण आम्ही दिलेला शब्द आहे आणि शब्द पाळणारे लोक आम्ही आहोत. आज अजितदादांचे आपले उमेश पाटील ज्या पोटतिडकीने बोलतात, विकास तर होईलच, विकासाला पैसे मिळतीलच, जे जे आम्ही बोललोय ते आम्ही करणारच. कारण तुम्हाला माहित आहे का, सिनेमात डायलॉग आहे, बाळासाहेब पण सांगायचे, शब्द देताना 10 वेळा विचार करून जपून शब्द द्या. शब्द एकदा दिला की माघार नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक मी आहे. मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जे आम्ही बोललोय ते करणार. लाडकी बहीण, सगळ्या योजना, आज पीक विमा योजना असेल, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यांना पावसाने जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, शेतकरी संकटात पडला, त्याला देखील आपण 32,000 कोटीचं पॅकेज दिलं, त्याला देखील आधार देण्याचं काम आपण केलंय. बांधावर आपण गेलो, नुसते घरात बसून तोंड पाटील की नाही केली, त्यांच्या घरातली चूल विझली ती चालू करण्याचं काम केलं. चूल बंद करण्याचं पाप आम्ही नाही करत.